नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. <clears throat> Navratri हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा उत्सव आहे. देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना करण्यासाठी दरवर्षी 2 वेळा नवरात्र साजरे केले जाते. वसंतातील चैत्र नवरात्र आणि शरद ऋतूमधील अश्विन नवरात्र. <laughs> यावर्षी शारदीय नवरात्री 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. या कालावधीत नवदुर्गेची भक्तिभावाने पूजा, उपवास आणि आराधना केली जाते. मान्यता अशी आहे की नवरात्रात देवीची उपासना केल्याने ती प्रसन्न होते व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. भक्तजन नवरात्रोत्सवात उपवास धरून देवीचे माहात्म्य सांगणाऱ्या व्रतकथांचे श्रवण करतात. या कथा देवीच्या महतीचे वर्णन करतात आणि भक्तांच्या मनात श्रद्धा वृद्धिंगत करतात. अशीच एक प्राचीन पवित्र कथा ब्रह्मदेवांनी देवगुरु बृहस्पतींना सांगितली होती. या कथेत देवी दुर्गेच्या नवरात्र व्रताचे महत्त्व, पालनविधी आणि फलश्रुती यांचे मार्मिक वर्णन आले आहे. आज आपण तीच कथा अनुभवणार आहोत. <laughs> चला तर मग भक्तिभावाने कथा श्रवण करण्यास सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, एक छोटीशी विनंती करते. मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. प्लीज एक लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय आई दुर्गा नक्कीच लिहा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच अनेक आध्यात्मिक कथा पाहायला मिळतील. मित्रांनो, एके वेळेस देवांचे गुरु बृहस्पती यांनी सृष्टीचे रचनाकार ब्रह्मदेवांना विनम्रपणे प्रश्न केला. हे ब्रह्मदेव, आपण सर्वज्ञ आणि सर्व वेदशास्त्रांचे जाणकार आहात. कृपा करून माझी एक शंका निरसन करा. चैत्र आणि आश्विन महिन्यांच्या शुक्ल पक्षात नवरात्राचा जो व्रत आणि उत्सव साजरा केला जातो, त्यामागील महत्त्व काय आहे? या व्रताचे पालन कसे करावे आणि याच्या पालनाचे फळ काय मिळते? आणि सर्वप्रथम हा महाव्रत कोणी आणि कसा केला याबद्दल सविस्तर सांगावे. बृहस्पती गुरूंचा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे बृहस्पती, जीवजंतूंच्या कल्याणाची इच्छा ठेवून तू फार सुंदर प्रश्न विचारलास. तुला नवरात्र महाव्रताचे महात्म्य समजावून सांगतो. ज्याने सर्वप्रथम हा महान व्रत करून दाखविला त्याची पवित्र कथा मी तुला ऐकवतो. सावधान मनाने ऐक. ब्रह्मदेव कथा सांगू लागले. प्राचीन काळी पिठट नावाच्या एका सुंदर नगरीत एक ब्राह्मण राहत होता. तो दुर्गादेवीचा परमभक्त, अति सदाचारी आणि दयाळू स्वभावाचा होता. दररोज तो भगवती दुर्गेची मनोभावे पूजा व हवन करत असे. त्या ब्राह्मणाला सुमती नावाची एक कन्या होती.
सुमती रूपवान आणि सुस्वभावी होतीच, पण तिच्यात सर्व सद्गुणही वास करत होते. जणू ब्रह्मदेवानी प्रथम निर्मिलेली सर्वात उत्तम कृती अशीच ती होती. सुमती लहानपणापासूनच वडिलांप्रमाणे देवीची भक्त होती. ती रोज सकाळी आपल्या वडिलांसोबत पूजा आणि हवनविधींत सहभागी होत असे. देवीविषयी तिच्या हृदयात अपार श्रद्धा होती. सुमती जसजशी वाढू लागली तसतशी तिचे रूपसौंदर्य आणि गुण वाढू लागले. जणू शुक्ल पक्षातील चंद्रकलाच वाढत होती. एके दिवशी पहाटे सुमती नेहमीप्रमाणे देवीची पूजा करण्यासाठी आपल्या वडिलांसोबत उपस्थित राहण्यास हवी होती. पण त्या दिवशी खेळण्यात दंग होऊन ती पूजेच्या ठिकाणी वेळेवर पोहोचू शकली नाही. सुमती आपल्या सख्यांसोबत अंगणात खेळतच राहिली आणि तिने पहाटेची देवीपूजा चुकवली. दररोज आपल्या लेकीला पूजा अर्चेत मनापासून सामील होताना पाहणाऱ्या तिच्या पित्याच्या हे लक्षात येताच त्यांना संताप आला. देवीची उपासना दुर्लक्षित झाल्याचे पाहून ते क्रोधित झाले. क्रोधाने लालबुंद झालेले ब्राह्मण आपल्या कन्येला कठोर शब्दात बोलले, अगं दुष्ट मुली, आज सकाळपासून तू भगवतीची पूजा केली नाहीस. इतकी दुर्लक्ष करून तू भगवतीचा अवमान केलास. त्या अपराधासाठी मी तुझे लग्न एखाद्या कुष्ठरोगी आणि गरीबातल्या गरीब अशा मनुष्याशी लावून देईन.
पित्याचे असे रागीट वचन कानावर पडताच सुमती स्तब्ध झाली.
वडिलांचा रोष आणि उच्चारलेले कठोर शब्द ऐकून तिचे हृदय पिळवटून निघाले. डोळ्यांतून अश्रू तरारू लागले. तरीही तिने स्वतःला सावरले आणि ती विनम्र स्वरात पित्याला म्हणाली, बाबा, मी तुमचीच मुलगी आहे. मी पूर्णपणे तुमच्या अधीन आहे. आपण जसा निर्णय घ्याल तो मला मान्य आहे. शेवटी होणार तेच जे माझ्या भाग्यात लिहिलेले आहे. कन्येचे हे निरभिमानपण, धीरगंभीर शब्द ऐकून ब्राह्मण आणखीन भडकले. जसा प्रज्वलित अग्नीत गवताची जुडी टाकल्यावर ज्वाळा आणखी भडकतात, तशीच आपल्या मुलीची भाग्यवाद मानून निडरपणे दिलेली उत्तरे ऐकून पित्याचा क्रोध अधिकच भडकल्यागत झाला. आपला निर्णय अंतिम ठरवत त्या संतप्त पित्याने ठरवले तसेच केले.
ब्रह्मदेव बृहस्पतींना पुढे सांगू लागले.
ज्या गावात ते राहत होते तिथेच रस्त्यावर भीक मागणारा एक अत्यंत दीनदरिद्र मनुष्य होता. दुर्दैवाने तो कुष्ठरोगाने ग्रस्त असल्यामुळे अंगाची कातडी पांढऱ्या चट्ट्यांनी भरली होती. जखमा भेसूर दिसत होत्या.
क्रोधाने आंधळे झालेल्या त्या ब्राह्मणाने आपली निरपराध कन्या सुमतीचे त्या कुष्ठरोगी भिकाऱ्याशी विवाह लावून दिले. विवाह लावताना त्याचे अंतःकरण दयेने किंचितही हलले नाही. उलट आपल्या मुलीकडे तिरस्काराने पाहत तो गुरकावला, जा आता माझ्या घरातून आणि लवकरात लवकर आपल्या कर्माचे फळ भोग. फक्त नशिबाच्या भरोशावर राहिल्यास काय होते तेही बघून घे. पित्याच्या मुखातून निघालेला हा शापवाणीसारखा कटू आदेश ऐकताच सुमतीच्या हृदयाचे तुकडे झाले. आक्रोश करू की विनंती अशी द्विधा स्थिती तिच्या मनात आली. पण पुढच्याच क्षणी तिने आपल्या डोळ्यातले आसू पुसले. विधिलिखित मानून ती पित्याचे कठोर शब्द निमूटपणे ऐकत राहिली. घरातले आपले थोडेफार सामान आवरून तिने नवऱ्याचे हात हातात घेतले. अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी तिने एक कटाक्ष घराकडे टाकला आणि ती आपल्या पतीसमवेत पित्याचा आशीर्वाद न घेताच घराच्या उंबऱ्याबाहेर पडली.
नवविवाहित पतीपत्नींच्या रूपातील सुमती आणि तिचा कुष्ठरोगी पती गावाबाहेर पडले. समाजाने तिरस्कृत केलेल्या त्या दाम्पत्याला कुणीही आसरा देण्यास तयार नव्हते. अखेर त्यांनी रात्र पडू लागल्यावर गावाजवळच्या एका घनदाट वनाचा आसरा घेतला. दोघे अरण्यात खोलवर जाऊ लागले. जगाच्या निराधारपणाची जाणीव झाल्याने सुमतीचे मन भीतीने आणि उदासीनतेने भरून आले होते. रात्र अंधाऱ्या काळोखाची चादर घेऊन अवतरली. जंगली किडेमकोडे, साप, वटवाघूळ यांचा सळसळाट ऐकू येऊ लागला. दूर कुठेतरी रातकिड्यांचा किरकिर आवाज आणि उंदीर घुशींची पळापळ चालली होती.
अशा भयाण वनात सुमती आणि तिचा रोगग्रस्त पती वाट चाचपडत चालले होते. अखेर एका जुनाट वडाच्या झाडाखाली त्यांनी आसरा घेतला. त्या झाडाच्या आसपास कुशाचे दाट गवत आणि काटेरी झुडपे उगवली होती. तिथेच जमिनीवर सुकलेल्या पानांचे बिछाने करून त्या दोघांनी ती रात्र कशीबशी काढली. शरीराला क्षणभर टेका देण्यासाठी डोळे जुळवले खरे, पण अंधारातून अजूनही भीतीदायक आवाज येत होते. सुमतीचे हृदय धडधडत होते. नवरा व्याधीच्या वेदनेने तळमळत होता. अधूनमधून त्याच्या शरीरात कळा उसळत आणि तो कळवळून कऱ्हाहत होता. सुमतीच्या तर डोळ्यांतच पाणी उभे राहिले होते. स्वतःचे हाल आणि नवऱ्याचे दुःख पाहून ती मनातच रडू लागली. त्या अंधकारातील अश्रूंना साक्ष करून ती स्वतःलाच म्हणाली, किती दुर्दैवी आहे रे माझे जीवन.
का असा कठीण प्रसंग माझ्यावर आलाय? का मी अशी जन्मदाता पित्याच्या शापाने त्रस्त झाले? तिच्या हृदयाची हाक आकाशाला भिडत होती. या दीनवाण्या अवस्थेत सुमतीच्या मनीचे तीव्र दुःख आणि हाक ऐकून जणू देवीला दया आली. ब्रह्मदेव बृहस्पतींना सांगू लागले, त्या दुर्गम अरण्यात एका क्षणी अचानक सुमतीसमोर तेजस्वी दिव्य प्रकाश प्रकट झाला. त्या प्रकाशातून अत्यंत मनोहर स्वरूपाची एक देवी प्रकट झाली. देवीचे तेज इतके प्रखर होते की त्या अंधाऱ्या वनातील सारे अंधार क्षणात नाहीसे झाले. सुमतीने डोळे उघडून पाहिले तर समोर स्वयं आदिशक्ती भगवती दुर्गा उभी होती. देवीचे आठही हातांत शस्त्रास्त्रे आणि करुणामय मुद्रा पाहून सुमती थक्क झाली. आपल्यासमोर स्वयं durga mata उभी असल्याचे पाहताच सुमतीने घाईघाईने पतीच्या आधाराने उठून देवीला दंडवत घातला. तिने हात जोडून नम्रतेने शरणागती स्वीकारली. देवीचे तेजस्वी रूप पाहून सुमतीच्या डोळ्यांतील अश्रू आनंदाने डबडबले. देवीने सुमतीला उठण्याचा संकेत केला. कृपादृष्टी करून देवी मधुरवाणीत म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुझे पूर्वजन्मीचे पुण्यफल मोठे आहे, ज्या प्रभावाने मला तुझ्यावर प्रसन्न होण्यास प्रवृत्त केले आहे. मी प्रसन्न झाले आहे म्हणून तुला पाहिजे तो वर माग. न जमणारे, अशक्य असे काहीही माझ्यासमोर मागू शकतेस. मी तुझे मनोरथ अवश्य पूर्ण करीन. देवीचे शब्द ऐकून सुमतीला प्रथम विश्वास बसला नाही. इतक्या मोठ्या कृपेची ती पात्र आहे हे तिच्या स्वप्नातही नव्हते. आपल्या डोळ्यांवर विश्वास न बसून ती स्तब्ध झाली होती. अखेर धीर एकवटून सुमती अडखळत्या शब्दात म्हणाली, हे जगदंबे, मला क्षमा करा. मी कोणते पुण्य केले आहे ज्यामुळे स्वर्गाची देवी माझ्यासमोर प्रकट झाली आहे? आपण माझ्यावर कृपा केली आहे असे म्हणता, पण मी कोणते सत्कर्म केले आहे? आणि देवी, आपण कोण आहात? कृपा करून आपली ओळख आणि येथे आगमनाचे कारण सांगाल का? हे माते, मी तर एक तुच्छ अबला आहे. माझ्यावर अशी कृपादृष्टी कशी काय? सुमतीच्या विचारांनी देवी स्मितहास्य करीत म्हणाली, हे वत्से, मी आदिशक्ती दुर्गा आहे. मी आदिमाता, सृष्टीची निर्माती आणि पालनकर्ती आहे. पार्वती, लक्ष्मी, सरस्वती अशा सर्व शक्ती माझ्यापासूनच प्रकट झाल्या आहेत.
विश्वातील त्रास आणि विघ्ने दूर करणे हेच माझे कार्य आहे. मी संतुष्ट झाले की जीवांचे दुःख दूर होते आणि त्यांना मनासारखे फळ मिळते. तुझ्या निष्पाप आत्म्याला या जगात अन्याय आणि दुःख सोसावे लागत आहे हे पाहून माझे हृदय पिळवटून गेले. खरे तर तुझ्यावर प्रसन्न होण्याचे मुख्य कारण तुझ्या पूर्वजन्मीचे केलेले पुण्यकर्म आहे. त्याची तुला स्वयं जाणीव नाही, पण ते आता मी तुला सांगते. सुमती आश्चर्यचकित होऊन देवीचे शब्द ऐकत होती. तिने लक्षपूर्वक कान दिला. देवी पुढे म्हणाली, श्रद्धेने ऐक. तू या जन्मी ब्राह्मण कन्या आहेस खरे, पण त्याआधीच्या जन्मात तू एका निषादाची स्त्री होतीस. तू परमपतिव्रता होतीस. पतीवर निस्सीम प्रेम करणारी होतीस. एके दिवशी तुझा निषाद जातीचा नवरा पोटाची खळगी भरण्यासाठी राजाच्या गोदामातून चोरी करण्याचे पाप करून बसला. ते पाप उघडकीस येताच सैनिकांनी येऊन तुला आणि तुझ्या नवऱ्याला पकडले. त्यांनी तुमच्यावर चोरीचा आरोप ठेवून त्वरित राजवाड्याच्या बंदीगृहात कैद केले.
त्या काळकोठडीत तुम्हाला कोणतेही अन्नपाणी देण्यात आले नाही. दिवसच्या दिवस उपाशी आणि तहानलेल्या स्थितीत त्या तुरुंगात तुमचे दिवस चालले होते. पण लक्षात ठेव, ज्या 9 दिवस तुम्ही दोघे उपाशी राहिलात ते दिवस अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंतचे म्हणजेच नवरात्राचे दिवस होते. अर्थातच तुम्हाला तेव्हा उपवासाचा हेतू नव्हता, पण अनवधानाने का होईना त्या 9 दिवस तुम्हा दोघांचा अन्नग्रहण न होऊ शकल्याने तुझ्याकडून अखंड नवरात्र व्रत पार पडले. त्या व्रताचे हेच पुण्य आज तुझ्यासमोर उभे आहे. हे ब्राह्मणी, तू त्या पूर्वजन्मीच्या नवरात्र व्रताच्या प्रभावाने मला प्रसन्न केले आहेस. त्या व्रताच्या पुण्यबलामुळे मी प्रकट होऊन तुझ्या मनोकामना पूर्ण करण्यास आले आहे. माझा आशीर्वाद घे आणि जी इच्छा असेल ती माग.
पूर्वजन्मीच्या घटनेचे रहस्य ऐकून सुमती भारावून गेली. तिला आता उमगले की इतक्या दारुण परिस्थितीतही देवीचा प्रसाद तिच्या वाट्याला येत आहे. देवी तिच्यासमोर स्वतः उभ्या आहेत. आपल्या भूतकाळाचा वृत्तांत ऐकून सुमतीच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. गळा दाटून आला. कृतज्ञतापूर्वक हात जोडून ती गदगद स्वरात देवीला म्हणाली, हे आदिमाते, खरंच मी फार भाग्यवान आहे की माझ्या पूर्वजन्मीच्या नकळत केलेल्या उपवासाचे फळ आज मला मिळत आहे. माझ्यासारख्या दुर्बळ प्राण्याला आपल्या दर्शनाचा लाभ झाला हीच माझी मोठी मिळकत. आपण म्हणता तसे मी कोणताही वर मागू शकते, तर मग मी मोठे धाडस करून एकच वर मागते.
कृपा करून माझ्या पतीचा हा भयंकर महारोग दूर करा. तो निरपराध आहे आणि इतक्या दुर्दैवी अवस्थेत आयुष्य काढतो आहे. मला त्याच्या यातना पाहवत नाहीत देवी. आपण दयाळू माता आहात. कृपा करून माझ्या पतीवर ही कृपादृष्टी दाखवा. त्याचे कुष्ठरोगाने विद्रूप झालेले शरीर पूर्ववत निरोगी आणि सुंदर करून द्या. हाच माझा सर्वात मोठा मनसुबा आहे. सुमतीचे हे निस्वार्थ मागणे ऐकून देवीचे हृदय आणखी वितळले. भक्तीमुळे प्रसन्न झालेल्या मातेला सुमतीचा पतीविषयीचा त्याग आणि प्रेम जाणवले. भगवती दुर्गा प्रेमळ हसली आणि म्हणाली, <laughs> तथास्तु, हे ब्राह्मणी, जसे तुला अभिप्रेत आहे तसेच घडो. पण यासाठी तुझ्या पूर्वजन्मीच्या त्या नवरात्र व्रताचे एक दिवसाचे पुण्य तू तुझ्या पतीच्या रोगमोचनासाठी अर्पण करावे लागेल. त्या पुण्याच्या प्रभावाने आणि माझ्या कृपेने तुझ्या पतीच्या शरीरावरील सर्व महारोग निवळून जाईल. तो पूर्णपणे रोगमुक्त होईल आणि त्याचे शरीर सुवर्णासमान कांतिमान होईल. देवीची आज्ञा सुमतीने शिरोधार्य मानली. ती भक्तिभावाने म्हणाली, हे मा दुर्गे, आपला आदेश मान्य आहे. माझ्या उपवासाच्या पुण्याईतला एक अंश मी माझ्या पतीच्या आरोग्यासाठी अर्पण केला. ज्या क्षणी तिने हे उच्चारले त्या क्षणी एक चमत्कार घडला. सुमतीच्या पतीच्या अंगावरील सर्व कुरूप फोड, जखमा आणि पांढरे चट्टे अदृश्य झाले. त्याची त्वचा वसंतातील सोनलोह्यासारखी तेजस्वी स्वच्छ झाली. जी कातडी काही वेळापूर्वीपर्यंत कुरूप आणि विद्रूप होती ती आता सोन्यासारखी झळाळू लागली. बरेच दिवस दुर्धर रोगाने व्याकुळ झालेल्या त्या मनुष्याला एकदम हलकं आणि ताजंतवानं वाटू लागलं. तो आश्चर्यचकित होऊन स्वतःच्या हातपायांकडे पाहू लागला.
आपल्या पतीच्या शरीरात हा अद्भुत बदल होताना पाहून सुमती भारावून गेली. अविश्वासाने तिने नवऱ्याकडे पाहिले. एक दोन क्षणापूर्वी जो व्याधीग्रस्त भिकारी होता तो आता तेजस्वी रूपवान तरुणासारखा भासत होता. सुमतीच्या डोळ्यांतील अश्रू यावेळेस आनंदाचे होते. तिने देवीकडे पाहिले. तिला उमगले की ही सर्व मायेची लीला दुर्गेच्या कृपेनेच घडली. ती देवीच्या महात्म्याला मनातल्या मनात पुन्हा एकदा नमन करू लागली. कृतज्ञतेने ओथंबून सुमतीने देवीसमोर हात जोडले आणि तिने देवीची स्तुती सुरू केली. जय दुर्गे माता, तीनही जगतांची पालनहारिणी आणि दुर्गतीनाशिनी जगदंबे, तुला कोटी कोटी प्रणाम. हे अंबे, दुःखांचे निवारण करणारी, रोगांपासून मुक्ती देणारी,
प्रसन्न झाल्यावर भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारी आणि दुष्ट प्रवृत्तींचा संहार करणारी तूच आहेस. विश्वाचे रक्षण करणारी तुला मी शरण आले आहे.
सुमतीने अशा प्रकारे भावपूर्ण प्रार्थना केली.
भक्तीने ओथंबलेल्या तिच्या शब्दांनी देवीचे मन अधिक संतुष्ट झाले. भगवती दुर्गेने सुमतीच्या निर्व्याज भक्तीने प्रसन्न होऊन वरदान देण्याचे ठरवले. देवी प्रेमळ स्वरात सुमतीला म्हणाली, हे गुणवती ब्राह्मणी, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुझ्या भक्तिभावाने केलेल्या स्तुतींनी मी संतुष्ट झाले आहे. म्हणून आशीर्वाद रूपाने सांगते, लवकरच तुझ्या पोटी उदायल नावाचा एक तेजस्वी पुत्र जन्माला येईल. तो अतिशय बुद्धिमान, गुणी, धनाढ्य आणि कीर्तिमान होईल. त्याच्यात उत्तम सद्गुण असतील व तो जितेंद्रिय असेल. तुझ्यावर आलेली सर्व दुःखे नाहीशी होतील आणि तुझे कुटुंब पुन्हा सुखी आणि समृद्ध होईल. ही माझी कृपा तुझ्यावर सदैव राहील. देवीचे मुखाकडून हे वरदान प्राप्त होताच सुमतीने आनंदाने तिच्या चरणांना स्पर्श करून वंदन केले. शेवटी सुमती आदराने म्हणाली, हे दुर्गेमाते, माझी पुढील एकच विनंती आहे. जर आपण खरंच माझ्यावर पूर्ण प्रसन्न असाल तर कृपया मला नवरात्र व्रताची पूजाविधी नीट सांगून द्या. ज्या पद्धतीने नवरात्राचे व्रत केल्यास आपण संतुष्ट होता, ती सर्व विधी आणि त्या व्रताचे पुण्यफलही कृपा करून सविस्तरपणे वर्णन करा. भविष्यकाळात मी आणि माझे कुटुंब श्रद्धेने ते व्रत पालन करू इच्छिते.
सुमतीची नम्र आणि भक्तिभराने केलेली विनंती देवीने ऐकली. तिच्या डोळ्यांत वात्सल्य दाटून आले. देवीने समाधानाने मान हलवली आणि म्हणाली, हे ब्राह्मणी, तुझे मागणे अतिशय स्तुत्य आहे. तू ऐहिक सुखांऐवजी व्रतविधीचे ज्ञान मागितलेस, यातच तुझ्या भक्तीचे मोठेपण दिसते. मी तुला संपूर्ण नवरात्र व्रताची विधी आणि महात्म्य सांगते. लक्षपूर्वक ऐक. आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून पुढे सलग 9 दिवस हे नवरात्र व्रत करावे. चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून देखील असेच नवरात्राचे 9 दिवस असतात. या काळात उपवास किंवा अल्पाहार करून माझ्या अनेक रूपांची उपासना करतात. व्रताच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर घरातील पूजास्थळी कलश अर्थात ghat sthapana करावी. पूजेच्या स्थळी स्वच्छ जागेत माती पसरून एक लहान वाटिका तयार करावी आणि त्यात ज्वाच्या किंवा गव्हाच्या धान्यांची पेरणी करावी. नवरात्रभर दररोज त्या पेरलेल्या अंकुरांना पाणी घालावे व त्यांची जोपासना करावी.
त्या हिरव्यागार अंकुरांच्या वाढीसोबत माझी कृपा वाढत जाते.
पूजेसाठी देवीचे त्रिरूप स्थापावे. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवतांच्या छोट्या प्रतिमा किंवा मूर्ती पवित्र स्थळी स्थापित कराव्या. रोज सकाळ, दुपार आणि संध्याकाळी या प्रतिमांची नित्यपूजा करावी. पूजेमध्ये सुगंधी फुले, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. पंचोपचार किंवा षोडशोपचार पद्धतीने त्यांची सेवा करावी. प्रत्येक पूजा संपल्यानंतर भगवतीला जलाने अर्घ्य द्यावे. अर्घ्य देतेवेळी तांब्यातील पाण्यात फुले किंवा फळांचे अल्प अंश घालून ते अर्पण करावे. जर देवीला बिजोऱ्याच्या फुलांनी अर्घ्य दिल्यास रूपलावण्य प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. जायफळ मिसळून अर्घ्य दिल्यास कीर्ती, यश प्राप्त होते. द्राक्षांचा रस मिसळून अर्घ्य अर्पण केल्यास कार्यसिद्धी व उत्कर्ष प्राप्त होतो. आवळ्याच्या रसाचा अर्घ्य दिल्यास दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुख लाभते. केळीच्या रसाचा अथवा तुकड्यांचा अर्घ्य दिल्यास सुंदर अलंकार व संपत्ती लाभते. जे भक्त आपल्या श्रद्धेनुसार या फळांचे अर्घ्य देवीला अर्पण करतात त्यांना हवे तसे फळ देवी प्रदान करते.
नवरात्रकालीन पूजेचे आणखी एक महत्त्वाचे अंग म्हणजे हवन. 9 दिवसांच्या उपासनेची पूर्ती करण्यासाठी अष्टमी किंवा नवमी तिथीला यज्ञ हवन करावे. या हवनासाठी काही विशिष्ट सामग्रीचा समावेश असतो. खांड, साखरेचा खडा किंवा तागद, शुद्ध तूप, गहू, मध, जव, यव, तीळ, बिंब, नारळ, सुकी द्राक्षे, मनुका आणि कदंब या पदार्थांच्या समिधा, आहुती हवनकुंडात अर्पण कराव्यात. या वस्तूंच्या आहुतींद्वारेही विविध फलप्राप्ती होते. उदाहरणार्थ, गहू हवनात टाकल्याने ऐश्वर्य लाभ होतो. खीर आणि चंपा फुलांच्या आहुतीने धनसंपदा वाढते. विविध पानांच्या आहुतीने तेज आणि सुख प्राप्त होते. आवळ्याच्या आहुतीने कीर्तिवृद्धी होते. केळ्याच्या आहुतीने पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद लाभतो. कमळाच्या पुष्पांच्या आहुतीने राजमान्यता मिळते आणि जी दुःखे असतील त्यांचे शमन होऊन सुखसंपत्ती प्राप्त होते.
हवनाच्या शेवटी व्रतकर्ता भक्ताने विधीप्रमाणे आचार्य यांना नम्रपणे प्रणाम करावा. त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून यज्ञाची पूर्णता व्हावी म्हणून त्यांना दक्षिणा द्यावी. या प्रकारे जो कोणी नवरात्राचा हा महाव्रतवरील सर्व विधीनुसार श्रद्धापूर्वक पूर्ण करतो त्याच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. याबाबत जराही शंका बाळगू नकोस. या 9 दिवसात केलेल्या दानपुण्याचे फळ कोट्यावधी पटीनं वाढून लाभते. खरं तर या नवरात्र व्रताच्या पालनाने अश्वमेध यज्ञा एवढे पुण्य लाभते. सर्व सांसारिक आणि आध्यात्मिक कामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत अतिशय श्रेष्ठ आहे.
हे पवित्र व्रत कोणत्याही तीर्थक्षेत्री, देवालयात अथवा स्वतःच्या घरातील पवित्र स्थळीही निष्ठेने करावे. विधीचे पूर्ण पालन करावे. देवपरायणतेने केलेले व्रत नक्कीच फलदायी ठरते.
देवी दुर्गेने या प्रकारे नवरात्र व्रताची संपूर्ण विधी आणि महिमा सुमतीला सांगितला. सुमती मनापासून त्या प्रत्येक शब्दाचे स्मरण करत होती. देवीचे वचन संपताच सुमतीने पुन्हा एकवार देवीला नमन केले. तिच्या डोळ्यांत कृतार्थतेचे आसू दाटून आले होते. देवीने सुमतीला आशीर्वाद दिला व प्रसन्न हास्य केले. काही क्षणातच भगवती दुर्गा त्या स्थानावरून अंतर्धान पावली. नवल म्हणजे ते तेजोमय रूप जसे अचानक प्रकट झाले होते, तसेच एका क्षणात अदृश्यही झाले. सुमती आणि तिचे पती आश्चर्यचकित झाले. देवीच्या चरणांनी पावन झालेली ती जागा त्यांना कायमची पवित्र भासू लागली. देवी अंतर्धान झाल्यानंतर सुमती आपल्या पतीसह पुन्हा गावाकडे परतली. नवऱ्याचे रूपांतरण आणि सुमतीचे सुरक्षित आगमन पाहून गावकरी चकित झाले. सुमतीच्या वडिलांना आपल्या क्रोधातून झालेल्या पापाची जाणीव झाली. निरपराध कन्येला दिलेल्या शापाची आणि केलेल्या अन्यायाची खंत त्यांच्या मनाला सतत पोखरत होती. त्या दिवशी संतापाच्या भरात उच्चारलेले कडक शब्द आठवताच त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते धावत येऊन सुमतीच्या पायांवर कोसळले व अपराधी स्वरात म्हणाले, लेकी, मला माफ कर. रागाच्या भरात मी तुला किती अमानुष शिक्षा दिली. मी पापी, निर्दयी वडील ठरलो. कृपा करून मला क्षमा कर. असे म्हणत त्यांनी अश्रूंनी तिचे चरण ओले केले.
सुमतीनं घाईने वडिलांना उठवले आणि म्हणाली, बाबा, तुम्ही माझे जन्मदाता आहात. तुमचा तो रागच माझ्यासाठी वरदान ठरला. त्या प्रसंगाविना मला देवीच्या कृपेचा अनुभव कसा मिळाला असता? कृपया स्वतःला दोष देऊ नका. मला तुमच्याविषयी मनात रागाचा कणही नाही. हे ऐकताच ब्राह्मणाने तिला आपल्या मिठीत घेतले. पिता पुत्री दोघांच्या डोळ्यांमधून आनंदाश्रू वाहू लागले. ब्रह्मदेव पुढे बृहस्पतींना म्हणाले, जसे देवीने भाकीत केले तसेच घडले. काही काळाने सुमतीच्या पोटी उदायल नावाचा तेजस्वी पुत्र जन्मास आला. सुमतीचा पती पूर्वीसारखा रोगमुक्त आणि तंदुरुस्त झाला होताच. त्या दोघांनीही मोठ्या भक्तिभावाने दरवर्षी नवरात्र व्रत करू लागले. त्या व्रतामुळे त्यांच्या कुटुंबाला अखंड सुख, समृद्धी आणि संतती प्राप्त झाली. देवीच्या अनुग्रहाने त्यांचे जीवन धन्य झाले. हे बृहस्पते, ज्या कोणी स्त्री किंवा पुरुष नवरात्राचे हे व्रत भक्तिपूर्वक करतात त्यांना या भूतलावर सर्व सुख लाभतात आणि शेवटी त्यांना दुर्लभ असा मोक्षही प्राप्त होतो. या व्रताचे महात्म्य अतुल्य आणि अलौकिक आहे. तू हा जो प्रश्न विचारलास त्यामुळे सर्व जीवांचे कल्याण साधेल म्हणून तू धन्य आहेस. भगवती आदिशक्ती दुर्गा ही संपूर्ण जगताची पालनहार आहे. या महादेवीच्या शक्तीचा प्रभाव कोणाच्या बुद्धीला पूर्णतः आकलन होणे कठीण आहे.
ब्रह्मदेव कथा संपवून थांबले. महान व्रतकथेचे श्रवण करून देवगुरु बृहस्पतींचे हृदय परमानंदाने भरून आले होते. त्यांना अंगावर रोमांच उभे राहिले. ते दोन्ही हात जोडून ब्रह्मदेवांना म्हणाले, हे जगन्नियंता ब्रह्मदेवा, आपण माझ्यावर अपरंपार कृपा केलीत की अमृतासमान गोड अशी दुर्गा नवरात्र व्रताची महती मला ऐकवलीत. आपल्याशिवाय दुसरा कोण हे गूढ रहस्य सांगू शकला असता? माझ्या प्रश्नाचे समाधान करून आपण समस्त लोकांचे कल्याण होईल असे ज्ञान दिलेत, याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. बृहस्पतींचे कृतज्ञ शब्द ऐकून ब्रह्मदेवांनी त्याला आशीर्वाद दिला. देवगुरूने नमस्कार केला. त्या दिवसापासून बृहस्पतींनीही श्रद्धेने नवरात्र व्रताचे पालन सुरू केले अशी आख्यायिका आहे.
प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे नवरात्र व्रताची ही पवित्र आणि अद्भुत कथा समाप्त होते. या कथेतून आपल्याला समजते की परमश्रद्धा आणि सबुरीने व्रताचे पालन केल्यास भगवती दुर्गा प्रसन्न होते. भक्तांची सर्व संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. कमेंटमध्ये जय माता दुर्गा अवश्य लिहा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> धन्यवाद.